आज दुपारी चाळीसगाव शहरासह तालुकाभर झालेल्या दमदार पावसाने तालुक्यातील बळीराजा सुखावला असला तरी तालुक्यातील या पहिल्याच पावसाने येथील लोकप्रतिनिधी व त्यांच्या विकास कामांना जणू ठेंगाच दाखवला असून चढाओढीचे आरोप प्रत्यारोप राजकारण करण्यापेक्षा जनसामान्यांच्या मूलभूत प्रश्नाकडे लक्ष देण्याची वेळ येऊन ठेपली आहे. तालुक्यात झालेल्या या दमदार पावसाने हिरापूर रोड स्थित सुयश मंगल कार्यालय परिसराला जणू नदीचे स्वरूप आले असून विकास कामांच्या नावाखाली येथील रस्त्यांच्या ठेकेदारांनी सुयश मंगल कार्यालयासमोरील संपूर्ण रस्ता कोरून ठेवला असून परिसरातील नागरिकांसाठी पर्यायी रस्त्याची व्यवस्था न केल्याने पहिल्याच पावसात शेतीची जमीन असल्याकारणाने कमरेपर्यंत पाणी आणि चिखल साचल्याने त्या परिसरातील नागरिकांना घरातून बाहेर निघणे अवघड झाले असून या परिसरातील शाळकरी विद्यार्थ्यांना उद्या सकाळी शाळेत जाताना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. साप्ताहिक बसवभूमिकासह बीबीएन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.